गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
ही साधना रोज जर तुम्ही केली तर बघा येणार काही दिवसामध्ये साक्षात दत्त आईचं अनुभव तुम्हाला यायला लागतील. असं जाणवेल की दत्त आई तुमच्या आजूबाजूला आहे. कधी काठी वाजेल, कधी चिमटा वाजेल, कधी घुंगरू वाजतील, कधी अलक निरंजन आदेश भिक्षाम देही हे शब्द कानावर पडतील, कधी सुगंध घरामध्ये दरवळेल, कधी लहान मुलं घरामध्ये खेळत असल्यासारखं वाटेल. हर कंकर में शंकर है, मानला तर देव आहे नाहीतर दगड आहे. जर विश्वास असला तर सर्व काही आपण जीवनामध्ये साध्य करू शकतो. मला तुम्हाला सांगायचंय, अनेक लोक म्हणतात की देवच नाहीये, आम्ही खूप दिवसापासून खूप अशा सेवा करतोय, प्रचिती येत नाहीये, अनुभव येत नाहीये. मी अनेक लोकांना सांगत असतो की मांसाहार करून स्वामी सेवा करू नका, मद्यपान करून स्वामी सेवा करू नका, तुम्हाला कोणताही जीवनामध्ये अनुभव येणार नाहीये, प्रचिती येणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा नेहमीच व्हिडिओतनं सांगत असतो. आजचा टॉपिक ही खूप सुंदर आहे, गुप्त साधना सांगणार आहे, फक्त पाच मिनिटाची करून पहा. दत्त जयंती आहे आणि ही संधी कुणीही सोडायची नाहीये. दत्त जयंती दोन हजार तेवीस दत्त जयंतीच्या दिवशी दुपारी बारा ते चारच्या दरम्यान ही साधना करायची. बघा येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाहीये, हे मात्र ठामपणे दादा तुम्हाला सांगतोय. आयुष्यामध्ये मी खूप असे चढ उतार पाहिलेले आहेत, खूप दुःखांचा सामना केलेला आहे. कदाचित भगवंताने माझं आयुष्यच असं स्ट्रगल बनवलेलं असेल. माझ्याकडे कोणतीही इस्टेट नाहीये, विशेष म्हणजे मोहमायामध्ये मला ठेवलेलंच नाहीये. मी पहिल्यापासून व्हिडिओतनं सांगत असतो अनेक लोकांना, मी फकीर आहे. आणि फकीराकडे काय असतं, फक्त एक कपनी आणि झोळे असते. आता ही झोळी दत्त नामाची झोळी आहे आणि ही दत्त नामाची झोळी गेल्या साडेतीन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये कार्य करत आहे, तेही कुणाकडून एक रुपया न घेता. म्हणून तर दत्त आईची कृपा आहे. संकट येतात, मनुष्य देह धारण केलाय म्हटल्यावर संकट येणारच. भोग असतात, प्रारब्ध नक्कीच कुकर्म झाला असेल मागच्या जन्मामध्ये, त्याचे परिणाम या जन्मामध्ये निश्चितच भोगायला येतात.
हे प्रत्येक जीवासाठी येतातच येतात, पण त्याच्यातूनही सावरायचंय, चौऱ्याऐंशीतून बाहेर पडायचंय तर निश्चितच दादाने सांगितलेली दत्त सेवा कशी करावी हा व्हिडिओ पाहून जीवनाचं कल्याण करून घ्या. मी तुम्हाला चॅलेंज पूर्वक सांगतो, तुमचं संपूर्ण आयुष्य नाही बदललं तर बोला. दत्त जयंतीच्या दिवशी दुपारी बारा ते चारच्या दरम्यान आपल्याला कोणती सेवा करायची, ही गुप्त साधना आहे बरं का. या साधनेचं महत्व तुम्हाला सांगतो. या साधनेमुळे तुम्ही दत्त आईच्या खूप जवळ जाचाल. ही साधना रोज जर तुम्ही केली तर बघा येणार काही दिवसामध्ये साक्षात दत्त आईचं अनुभव तुम्हाला यायला लागतील. असं जाणवेल की दत्त आई तुमच्या आजूबाजूला आहे. कधी काठी वाजेल, कधी चिमटा वाजेल, कधी घुंगरू वाजतील, कधी अलक निरंजन आदेश भिक्षाम देही हे शब्द कानावर पडतील, कधी सुगंध घरामध्ये दरवळेल, कधी लहान मुलं घरामध्ये खेळत असल्यासारखं वाटेल, अक्षरशः घरामध्ये एकदम प्रसन्न वाटेल. एवढं महात्म्य दत्त सेवेने आहे बरं का. या साधनेमुळे होईल, फक्त प्रामाणिकपणे तुम्ही करून पहा. तर आता दुपारच्या वेळेस बारा ते चारच्या दरम्यान आपल्याला एखादी बंद खोली असते आपल्या घरामध्ये किंवा जिथं लोकांचा वावर नाहीये, दरवाजा लावायचा आणि दरवाजा लावल्यानंतर मंद असा एखादा दिवा त्या रूममध्ये लावा किंवा मेणबत्ती लावली तरी चालेल. लावल्यानंतर मस्तपैकी असं बसा. बसल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर दोन्ही डोळ्यांच्या मधोमध भुवया आहेत तिथं बरोबर आज्ञाचक्राच्या इथं दत्त आईचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. दत्त आईचं त्रिमूर्तीवालं बर का, सिंगल मूर्तीवालं नाहीये, फक्त दत्त आईचंच स्वरूप आठवल्यानंतर तुम्ही दत्त आईकडं पाहायचं, स्मित हास्य करायचं, त्यांचं रूप अक्षरशः निरखून घ्यायचं, डोळ्यामध्ये साठवून घ्यायचं. त्याच्यानंतर एक दहा मिनिटं महाराजांचं नामस्मरण करायचं, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमा किंवा गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा औदुंबरा औदुंबरा स्वामी नृसिंह सरस्वती औदुंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी नृसिंह सरस्वती दिगंबरा. तुम्हाला जे आवडेल ते नामस्मरण करा. करून झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या वेदना आहेत, जे कष्ट तुम्ही भोगताय ते कष्ट आठवायला सुरुवात करायचं.
जसं तुम्ही एखाद्या जवळ व्यक्त होता, तुमच्या मनामध्ये जे साठलेलं आहे, भूकंप आहे, तो एखाद्या व्यक्ती पुढं ढसाढसा रडून तुम्ही त्या व्यक्तीला सांगता, तुमचं मन हलकं करता. तसंच जगाच्या बापापाशी, जगाच्या आईपाशी तुम्हाला तुमचं मन हलकं करायचंय. प्रभूंना सांगायचंय की हे दत्त आई, हे दत्त प्रभू, मी तुमचा मुलगा आहे ना, मी तुमची मुलगी आहे ना. आई, माझ्या जीवनामध्ये एवढं कष्ट का, एवढं दुःख का, मलाच का त्रास? मी तुझा आहे ना, तू माझी आहे ना, माझ्यावर कृपा कर ना, माझ्यावर कृपा कर. फक्त एवढे शब्द महाराजांना दत्त जयंतीच्या दिवशी बोला. चॅलेंज आहे दादाचं की तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही काही कमी पडणार नाहीये. दत्त नामाचं कवच हमेशा तुमचं रक्षण करेल. दत्त आई काठी घेऊन, त्रिशूळ घेऊन सदैव तुमचं रक्षण करेल. ना कोणत्या बाधा तुम्हाला त्रास देऊ शकतात, ना कोणते शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात. बघा, तुम्हाला पटलं तर खूप सुंदर अशी सेवा सांगितलेली आहे. रोज जमली तर रोज करा आणि येणारे अनुभव दादाला नक्कीच शेअर करा.